आसनगाव ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असताना ग्रामसेवक गुरुनाथ वारंगडे यांनी 2021 आणि 2022 दरम्यान शासनाच्या महसूल नियमांना धाब्यावर बसून मृत्यू दाखल्यांची अवैध विक्री केली. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात एक गंभीर आणि संतापजनक प्रकरण उघडकीस आले आहे. आसनगाव ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असताना ग्रामसेवक गुरुनाथ वारंगडे यांनी 2021 आणि 2022 दरम्यान शासनाच्या महसूल नियमांना धाब्यावर बसून मृत्यू दाखल्यांची अवैध विक्री केली. विशेष म्हणजे हे दाखले माछी समाजातील काही कुटुंबांना जमीन हस्तांतरणासाठी वापरण्यात आले असून शासनाची दिशाभूल करण्यात आली आहे. शासन नियमानुसार कोणताही जन्म किंवा मृत्यू दाखला देताना अधिकृत रजिस्टरमध्ये नोंद करणे बंधनकारक असते. मात्र गुरुनाथ वारंगडे यांनी हे नियम धुडकावून नियमबाह्यरित्या मृत्यू दाखले जारी केल्याचे उघड झाले आहे. या प्रकारामुळे शासनाच्या रेकॉर्डमध्ये चुकीची माहिती दाखल होऊन महसूल यंत्रणाही गोंधळात सापडली आहे. या प्रकरणाची गंभीरता ओळखून News Police Reporter, निर्भीड पत्रकार संघ कोकण विभागाचे प्रमुख यांनी लेखी तक्रार पंचायत समिती डहाणू, जिल्हा परिषद पालघर, ग्रामविकास मंत्री व ग्रामविकास सचिव यांच्याकडे दिली आहे. त्यावर तत्काळ हालचाल करत पंचायत समिती डहाणूचे गटविकास अधिकारी यांनी गुरुनाथ वारंगडे यांना कारणे द्या नोटीस बजावली आहे. याशिवाय जिल्हा परिषद पालघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ यांनीही नोटीस देऊन चौकशी करून कठोर कारवाईचे निर्देश दिले आहेत. प्रकरण केवळ एका गावापुरते मर्यादित न ठेवता गुरुनाथ वारंगडे यांनी त्यांच्या संपूर्ण सेवा किर्तीत ज्या ज्या ग्रामपंचायतीत काम केले आहे त्या सर्व ठिकाणची चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये इतरही अनियमितता उघडकीस येण्याची शक्यता प्रशासनाने नाकारली नाही. या प्रकरणात ग्रामस्थांच्या भावना, शासन यंत्रणेची जबाबदारी आणि शासकीय दस्ताऐवजांचे महत्त्व लक्षात घेता अधिक पारदर्शक आणि योग्य चौकशी होणे अत्यंत आवश्यक आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu.